ATV news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
हे स्वच्छ साठल्या पाण्यावरती डास हे अंडी देती ग. डबे, बाटल्या, झाडांच्या कुंड्या, कूलर मध्ये बसती ग. काय सांगताय काय?
एडिस इजिप्ती डासापासून डेंगी, चिकनगुन्या होई र. सांधे दुखी अन तीव्र ताप ही लक्षण त्याची दिसती र.
आजार झाल्यावर करायचं तरी काय? चौरस आहार, विश्रांती, गोळ्या, भरपूर पाणी प्यायचं ग. टेमिफॉस आणि नाशक औषध साठल्या पाण्यात टाकायचं ग. अजून काय करायचं?
फुटके टायर, टाकाऊ वस्तू यांची विल्हेवाट लावायची. पाण्याच्या टाक्या, रांजण, भांडी दर आठवड्याला धुवायची.
आठवड्यातून एक दिवस
कोरडा दिवस पाळूया.
चिकनगुनिया आणि डेंगीला
पळवून लावूया.